आपण पाहिलं असेल तर त्याचा व्हिडिओ म्हणून काढण्यात आलेला आहे आणि तो सगळं त्याला काय बोलायचं आहे हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे आणि म्हणून त्यांनी काढलेल्या व्हिडिओशी माझा काही संबंधही नाही त्यांनी केलेली पोलीस जी तक्रार आहे पोलीस त्याचा योग्य ती दखल त्यांनी तेन, त्यांनी घ्यावी आणि योग्य दिशेने तो तपासही करावा आम्ही यामध्ये कुठेही हस्तक्षेप ना केला आहे ना कुणाला फोन करतो आहे ना आम्हाला त्याच्याशी काही घेऊन दिलं नाही परंतु एक निश्चित आहे यांचा पराभव यांना दिसत असल्यामुळं असे हे सगळे फेक व्हिडिओज काही आणखी बातम्या काही बदनामीकारक मजकूर हे टाकण्याचा त्यांनी सपाटा लावलेला आहे आणि माझे मतदार एवढे समजदार आहेत त्यांना माहिती आहे संजय शिरसाट काय आहे म्हणून मी अशा ह्या सगळ्या नेगेटिव्ह पसरव किती जरी पसरवल्या तरी माझ्या मतदारावर त्यांचा परिणाम होणार नाही हे तेवढं निश्चित आहे दोन कोटी रुपयाची रक्कम जर कशी सोडली काय केली त्याचा तपास ता, ता, करा ना दोन कोटी रुपये दिले आणि तो पंधराशे रुपये वाटतोय हे कसं काहीतरी कुठेतरी सिक्वेन्स तरी लागतो का त्या गोष्टीचा दोन कोटी होते तर सोडून दिले मग अठरा लाखावर आले मग दीड हजारावर आले एवढी रक्कम जर भेटली असेल तर ते तातडीनं त्या जे काय पथक होतं हे हे पाहतील नसतं त्याची चौकशी निवडणूक आयोग करेल परंतु हे जे फेक नेरेटिव्ह फक्त पसरायचा त्यांचा पराभव हा निश्चित आहे म्हणून ते के हे असे प्रकार ते करत आहेत मुस्लिम समाजाचे लोक यांना मतदान करणार नाही हे जेव्हा यांना कळालंय आहे त्यासाठीच हा त्यांचा खटाटोप आहे आणि आता आपला पराभव समोर दिसतोय यामुळंच हे असे वेगवेगळे प्रकार ज्याला कपटकारस्थान जे म्हणतात ते करण्याचा त्यांचा प प्रयत्न चालू आहे परंतु याला कोणी जनता ठारा देणार नाही नाही तर त्या कालीचरण महाराजांचा माझा काही संबंध नाही आणि त्या स्टेटमेंटचा त्याच्याशी माझा अर्थार्थ संबंध नाही त्याच्यात मी भाष्यही करणार नाही झरंगजे पाटील हे आजारी होते त्याला सरांना लागल्या होत्या त्यांना आणि त्यांचं माझं नातं एक मित्रत्वाचं नातं आहे म्हणून मला प्रचारामध्ये मी व्यस्त असल्यामुळं भेटू शकलो नाही म्हणून आज जाऊन त्यांची भेट घेतली सदिच्छा भेट होती चहापाने पिले मस्त गप्पा मारल्या इतर महाराष्ट्राच्या राजकारणावर बोललो आणि आम्ही आलो ते काय बोलले त्या त्याच्यावर मी भाष्य करणार नाही माझा त्याच्याशी काही संबंध नाही माझ्या माझा त्याच्याशी काही संबंध नाही माझं माझ्यावर त्याच्यावर भाष्यही करायचं मतदारसंघात फिरती म्हणून काय झालं कोणी कुठं सभा घेऊ याला मी थोडी पायबंद घालू शकतो कोणी कुठं सभा घ्यावी काय करावं ओव्हेसीने कुठं सभा घेतली देवेंद्र फडणवीसने कुठं घेतली कोणी कुठं घेतली हा जसा जचा प्रश्न असतो आम्ही त्याच्यावर भाष्य करणार नाही नाही आम्हाला काय संबंध आला त्याच्याशी मग मी जाऊन बसलो नसतो का तिथं म्हणून असं या ह्या गोष्टीमध्ये हे फक्त बदनाम कसं करता येईल किंवा मला कसं अडचणीत आणता येईल हाच फक्त प्रयत्न आहे आणि जनता सुज्ञ आहे तर जनता सगळं जाणवणार नाही ना, तुमची नाही माझा माझा त्या प्रकरणाशी काही संबंध नाही जरंगीण माझं वेगळं नातं आहे मी नेहमी भेटत असतो नेहमी फोनवर बोलत असतो हे तुम्ही त्यांनाही विचारू शकता चांगली गोष्ट आहे पोलीस आयुक्ताचं माझी या पूर्ण निवडणूक काळामध्ये कधी भेट झालेली नाही पूर्ण प्रचाराच्या दरम्यान भेट झालेली नाही आणि मला पोलीस आयुक्त जरी असले तर ते प्रत्येकाची दखल घेतात आणि जे काही पोलीस आहे ते त्यांच्या ते पद्धतीने काम करतात आम्ही त्याच्यात हस्तक्षेप करत नाही ना आम्ही त्यांना कधी बोलतही नाही नाही त्याच्याबद्दल मला काही कल्पना नाही मी ते पाहिलेली नाही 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 मला त्याची काही गणधी नाही तुमचा कार्यकर्ता नाही ना, माझा कोणताही कार्यकर्ता नाही माझे कोणतेही लोक पैसे वाटत नाही माझं नाही माझं नाही माझा हा तर कोणी असेल तर त्याच्याबद्दलच माझं मला काहीही माहित नाही मला त्याच्याशी काही घेऊन देण नाही पदाच करेल ना विरोधक ते करतील मला काही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला काय मी बांधील थोडी म्हणून त्याने काय करावं त्यांचा प्रश्न त्याच्या सगळ्या प्रश्नाला मी उत्तर देण्यासाठी थोडी बसलोय मी मला काय करायचं त्याच्याशी त्यांचं कामच आहे त्यांचा पराभव दिसतोय म्हणून ते करतायत आणि प्रत्येक प्रश्नाला जर उत्तर देत बसलो तर मला निवडणूक लढवणं आवघडून द्या अरे काय बोलतात ते काँग्रेसने जी निवडणूक का आयोगाकडे तक्रार केली निवडणूक आयोगाने त्याची दखल घेतलेली आहे आणि आम्हाला जी नोटीस दिलेली आहे चोवीस तासामध्ये आमच्याकडून त्याचं तासा उत्तर निश्चित दिलं जाईल प्रत्येक सिरियलमध्ये सिनेमामध्ये जाहिरातीमध्ये त्यांना आम्ही आम्हीच दिसत असू तर ते त्यांचा प्रश्न आहे परंतु आम्ही जे केले कायद्याला अनुसरून सर्व काम करतो आम्हाला त्याच्याशी काहीही देणं घेणं नाही निवडणूक आयोगाच्या नोटीसाला उत्तर देणे हे आमचं काम आहे ते आम्ही करू सगळ्यांच्या चौकशाला हवा ना शेर्मटर हे व्यवसायाचं केंद्र आहे त्यांच्या गाड्या भेटण्याचं केंद्र आहे त्याच्यावर धाड इन्कम टॅक्सने जर टाकली असेल किंवा कुणी टाकली असेल तर तो त्यांना कर, कर्तव्य करू दे सत्तेत असताना धाड पडते याचा अर्थ आम्ही निपक्षपात ते आमचं सरकार चालवतोय नसतं अधिकाऱ्यांनी धाड टाकली असते का म्हणून अशा गोष्टीला समोर जावं लागतं आणि म्हणून याचा आम्ही अत्यंत त्यांनाही तपासामध्ये अडचण येऊ नये असे प्रय प्रकारचा आमचा प्रयत्न असतो अनिल देशमुखवर हल्ला झाला त्याच्याबद्दलचे अनेक काही गोष्टी समोर येतात कोणी म्हणतात तो घडून आणला कोणी म्हणतात घडला याबद्दल पोलिसांनी योग्य ती चौकशी करावी असा हल्ला कोणावरही होता कामा नाही या भूमिकेत आम्ही आवडला धरांजी पाटील हे माझे मित्र आहे चांगले संबंध आहे सगळ्याच गोष्टीवर आमची चर्चा होत असते म्हणून आम्ही असलेलं आमचं जे काही संबंध आहेत किंवा नातं आहे ते राजकारण किंवा व्यतिरिक्त सुद्धा आहे म्हणून आम्ही त्यांच्याशी बोलताना किंवा भेटताना या सगळ्याच गोष्टी राजकारणाशी जोडल्याच पाहिजे ते असं नाही तर त्यांची तब्येतही ठीक नव्हती त्यासाठी ते ते मी त्यांना भेटलो तुमची पवार सेना झालेली त्याच्याकडे लक्ष द्या गुजरात सेना झाली आणखीन काय झाली तुम्ही एकेकाळी त्यांच्याच पाया पडत होते हे विसरू नका म्हणून तुमच्यावर आला जेव्हा दुसऱ्यावर वेळ येते त्या टायमात तुम्हाला काही बोलता येतं आणि तुमच्यावर आली तर तुम्ही नतमस्तक होता हे सुद्धा परंपरा तुम्ही चालू केलेली आहे असू द्या ना पोलीस त्याचं काम करतायत विकाय यंत्रणा त्याचं काम करत आहेत त्याच्यात अनेक ठिकाणी धाडे पडत आहेत त्यांच्यावर पडली असेल तर त्यांचं ते जे काही कायदेशीर कारवाई ते, ते, ते पोलीस करतील मला वाटतं हा जो घडलेला प्रकार आहे पहिले याच्या खुरात पोलिसांनाच जाऊ द्या त्यांचा त्यांची चौकशी होऊ द्या मग त्याच्यानंतर कोणावर जबाबदारी घ्यायची कोणी जबाबदारी स्वीकारायची हे पोलीस ठरवतील